या पोरं सकाळ सकाळ मग फटाका फोडी राहणार. तर आज आहे दिवाळी आणि सकाळी सकाळी उठणं लावून पाटील लागला इस्त्री करायला. बाहेर असो किंवा घरी, अपना काम अपनिश करेगा. नवीन शर्ट घालून मी गेलो स्वामी दर्शन घ्यायला. आता या ट्रम्प तात्यामुळे ना अख्खं मार्केटचे बारा वाजले असं भाऊ सांगत होता. तेवढ्यात मित्राचा कॉल आला. मग काय, शर्टावर फासफूस करून निघालो गाडीवर. लक्ष्मीपूजनमुळे ना सगळीकडे नुसतं झेंडू झेंडू दिसत होते. हा आहे आमच्या गावचा तेली तलाव, फक्त बोटिंगची कमी बरं का. रस्ता पाहिला की मोदीचं भाषण आठवतं, एअर स्पेस टेक्नॉलॉजी बनाया हमने रस्ता. कसं तरी खड्ड्यातून रस्ता काढत काढत आम्ही पोहोचलो उजाड मारुतीला. इथं लोक ना पायी पायी पण येतात म्हणे, पण आम्ही काय दलिंदर. जय बजरंगबली. तेवढ्यात ही माऊ म्हणे, पाटील इकडे कसं काय? म्हटलं तुलाच भेटायला आलो की बाय. येताना मस्तपैकी एक चहा आणला. आज माळा का बनवायचं का मला पाटलाकडे होतं. मग काय, पाटील म्हणजे बुलेट ट्रेन, दोन तासात माळा डायरेक्ट दरवाजाला. इस बात पे तो सेल्फी बनते ना बॉस. संध्याकाळी नुसताच जगामगान माले बघा करत कुर्ता घातला. तोपर्यंत आई म्हणे, अ येडपट चल पूजा कर. अब इतना भारी कुर्ता लिया है तो रील तो बनाना पड़ेगा ना भाऊ. रील करके और पूजा करके पाटील डायरेक्ट आकाशात. आणि हे काय गल्लीतलं पहिलं मंडळ, अरे गल्लीत के सामने तो दिल्ली भी फीकी आहे. नुसत्या सुसुंदऱ्या ओळात दिवाळी साजरी झाली. आता तुम्ही काय बघता काय, फॉलो करून घ्या की.